हाय सगळ्यांना. बघा, आता साहिलने ऑर्डर केलेला होता, तो पार्सल आलेला आहे. बघा याच्यामध्ये काय ऑर्डर केला काय नाही ते मला माहिती नाही, पण पार्सल येणार आहे म्हणून सांगितले त्यानं. तर बघा आता हा पार्सल आलेला आहे. आता याला करते मी ओपन, बघू याच्या आतमध्ये काय आहे. तर चला आता ओपन करते मी. तर बघा आता मी करते याला ओपन. आरची तर कसे काय मागवलं आहे काय नाही, तर याला असंच निघतही नाही. काय आहे, वा बघा काय आहे, ब्लॉगिंग स्टँड. चला तर आता याचा आतमधला फोडू, याच्या आतमध्ये कसं आहे तर ते बघू आता. बघा ही अशी किट आहे, पडला का रे? बघा ही अशी किट आहे, बघा ही किट. चला आता साहिलला येऊ देते आणि नंतर कसं काय आहे काय नाही साहिलच समजून सांगेन आता. तर थांबा आता थोड्या वेळ. बघा साहिलने हा ब्लॉगिंग स्टँड पण आणलेला आहे आणि जोडला पण आहे.
चांगलं काम करते माझ्यापेक्षा.
कसं वाटलं तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा बरं. याच्यामध्ये शेल लागते, शेल काही शेल सेल नाही आला ना याच्यामध्ये.
शेत
काय तू ना कशासाठी मागवलं, मला काही जरूरत नव्हती, साहिलनंच <laughs> ऑर्डर केलेला आहे.
सोंगाच्या बजाने
हम्म बघा ही आरची काय म्हणते,
नको दाखवू मला थर्ड क्लास मोबाईल.
माझ्या मोबाईल थर्ड क्लास.
बोल साहिल, कशाला मागवलं तू?
हा लोकल.
कशासाठी? ब्लॉक करायला. बघा असं काही आहे. आणि यांना पूर्ण जोडजोड पण हानी आहे, ते माईक आहे, हा टॉर्च आहे आणि हा सेल्फी स्टिक आहे आणि हा स्टँड आहे. स्टँड ओपन नाही झाला का? ओपन करते आता. बघा हा ओपन पण झालेला आहे आणि आपण असं पण ठेवू शकते. आता जसं किचनमध्ये वगैरे स्वयंपाक करताना बनवायचं असलं तर हे पण असं पण बनवू शकते. बघा असं वाटतं. कशाला हात पाडत आहे का माझ्यावाला? असं आहे.
मी थोडी ना पाडते, मी पकडलेच नाही तर मी कसं
चला आता ऑलरेडीच मी याच्यामध्ये आता शेल बनवते आणि एक कॉट बनवते. मोबाईलला लागते कॉट, दहा वीस रुपयाचा मिळतो तो. चला आता, आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. काय म्हणते साहिल?
काय?
आणि साहिलची कंबर खूप दुखत आहे. काय म्हणते तुझ्या कमरेला? चलते दवाखान्यात?
काय?
चल ना बाळा. कसं रे बाळा, कसा आहे तू? मी कसा नाही. चला त्याला उद्याला दवाखान्यात नेईन आता. आता नको म्हणतो तो. फ्लिपकार्टवरून केवढ्याचा झाला बाळा हा? हा बघा असा स्टँड आहे, डिक्टो तसाच. हा बघा हा असा आहे आणि हा असा बिलकुल सेम असा. पण हात वगैरे दुखते ना म्हणून त्याच्यासाठी हा स्टँड मागवलेला आहे सेम. चला आता आजची काय, <laughs> चला मी आता स्वयंपाक करते. आता कशाची भाजी करू साहेब?
काय
काही काय करू आता दुखते. काय बनवू रे?
काही
काय बी काय सांग ना. आ
काही
हो का? केवढ्याचा झाला हा? किती नाक बुजली आहे सर्दीने, परेशान झाला हा पोरगा, काही कळत नाही. किती सर्दी आहे बाळा तुला? नाकामध्ये तर स्प्रे टाक. आ
हा.
तर टाक ना.
पडलं? मस्त थंड थंड खा, एवढे थंडी थंडी काकडी आहे.
केवढ्याचा झाला हा? अरे काकडी थंडी आहे बाळा, नको खाऊ. एक तर ऑलरेडी सर्दी झाली आहे तुला.
गोपना गोपच्या
काकडी अजून ते सर्दी बसायची तर उलट जास्त होईल मग.
खा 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 ना गोपच्या,
अरे बाळा कशाला तू परेशान करत आहे?
खा ना गोपच्या.
हा केवढ्याचा झाला? पाचशे दहा रुपयाचा झाला आहे ना साहेब? पाचशे आठ दिले का? किती दिले का?
ए ए ए ए सरळ राहा, सरळ राहा, नो मस्ती. चला आता मी स्वयंपाक करून घेते आता. तर बघा मी आता स्वयंपाक करत आहे. इकडे मेथीची भाजी पण बनलेली आहे आणि आता करते पोळ्या. कणिक पण भिजून झालेली आहे. तर चला आता पोळ्या करते. तर एका साईडला आता भाजी करते आणि एका साईडला पोळ्या टाकते. साईल थंडी लागत आहे तुला? बघा साईडला थंडी लागत. स्वेटर घाल ना बाळा, घालत नाही तू? चला काल याच्यामध्ये पकोडे केले होते, तो तेल आहे कढईमध्ये.
त्याच्यात पापड.
हा आता आरची मला सांगत आहे पापड तळायला. आता आरचीसाठी तळते पापड.
गरम करून खायला नको.
पहिले पोळ्या करून घेते. बरं बरं चला काढा मग तुम्ही. तर आता चला चला, तुम्हाला वाटत आहे चला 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 चलाच म्हणते की काय म्हणते काय नाही. तर मी पोळ्या करते. बघा तुम्हाला एक पोळी करून दाखवते मी कशी करते. हे बेलन कुठे गेलं ग?
तिथंच असं ना अलमारीतच.
नाही, कुठे गेला?
माहित नाही, तिथंच तो होता, ठेवला तुम्ही ना.
अरे यार थांबा एक मिनिट. नाही आहे बाळा, बघा बेलन दिसत नाही तर हा एवढा मोठा बेलन मी पोळ्या लाटायचा आहे. आरची पण शोधू लागत आहे पण जमत नाही याच्याने मला पोळ्या.
असं कसं गायब झालंय?
गायबच झालाय, कसं झालाय तर पोळी जमत नाही याच्याने लाटणं. आता कसं करायचं? बेलन घरच्या घरी गायब होते, कसं होते काय होते काही समजत नाही. चोर येते का? आणि याच्याने पोळ्या नाही जमत लाटणं, मोठा बेलन आहे हा खूप. हो आणि तूच भांडे लावते, कुठे ठेवते काय ठेवते.
तिथेच ठेवतो ना मी वरतच, आता नाही दिसत, मी काय करू? उंदीर ना द्यायला आता.
हो उंदीर आहे तुझ्याकडे. एक उंदीर नाहीये. उंदीर असला का पटकनच पकडते त्या उंदीरला मी. उंदीर नाही ना काही नाही. चला आता मी पोळ्या टाकून घेते पहिले. बघा माझ्या पोळ्या पण झाल्या. आता तळते पापड. तेल पण गरम झालेलं आहे. आ बापरे, आरची कडक झालेला आहे तेल, मस्त कडक झालेलं आहे तेल. बापरे बघा असे पापड तळते आता. चला आता मोठे मोठे पापड आहेत बघा, मोठे मोठे पापड आहेत. चला चार पाच पापड तळते आता, झालं. चला आता माझे पापड पण झाले तळून, आता करते जेवण. चला आता, आणि भाजी पण झाली. चला हे पापड घेऊन चला बघा पापड. चला ब्लॉगला एंड इथेच करते, बाय.